नमस्कार, आपण पाहत आहात आपला लोकप्रिय news channel Satara news. पाहुयात आत्ताची महत्त्वाची घडामोड. फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या मूळच्या बीड जिल्ह्यातील एका महिला डॉक्टरने शहरातील एका नामांकित हॉटेलमध्ये आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. आत्महत्येचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही. सदर महिला डॉक्टर या फलटण उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी म्हणून सेवा बजावत होत्या. त्या मूळच्या बीड जिल्ह्यातील होत्या. शहरातील एका प्रतिष्ठित हॉटेलमध्ये त्यांनी आपले जीवन संपवले. ही घटना कधी आणि नेमकी कशी उघडकीस आली याबाबतचा तपशील पोलीस तपासात समोर येईल. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित महिला डॉक्टर अविवाहित होत्या. त्या फलटण शहरातील विद्यानगर परिसरात पेईंग गेस्ट म्हणून राहत होत्या. त्यांच्या आत्महत्येच्या वृत्ताने उपजिल्हा रुग्णालय परिसरात आणि शहरातील वैद्यकीय वर्तुळात हळहळ व्यक्त होत आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.